ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर शिवसेना शहर प्रमुख राजेंद्र सिंग उर्फ भुल्लर महाराज यांचे चिरंजीव विक्की भुल्लर यांचा भावी आमदार असा उल्लेख केलेले पोस्टर संपूर्ण उल्हासनगर शहरात दिसून आले आहेत. विक्की भुल्लर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पोस्टरबाजी करण्यात आली आहे. त्यामुळे उल्हासनगरच्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चाही रंगली. मात्र भुल्लर महाराज यांनी या विषयावर पडदा टाकला आहे. गेल्या काही दिवसांपासून उल्हासनगर शहरातील शिवसेनेची जबाबदारी भुल्लर महाराज यांनी स्वीकारताच राजकारण चांगलेच चर्चेत आले. संपूर्ण शहराभरात खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली भुल्लर महाराज हे विकास कार्य करत असून नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी दिवसरात्र झटत आहेत. स्थानिक भाजप आमदार कुमार आयलानी यांना प्रतिस्पर्धी म्हणून विक्की भुल्लर हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची चर्चा शहरात रंगली आहे. त्यामुळे भाजप विरुद्ध शिवसेना असा सामना रंगण्याची शक्यता निर्माण झाली. कपाळी टिळा लावून विक्की भुल्लर असल्याने उल्हासनगर आगमनाची डरकाळी फोडली असून मुंबई गाठणारच अशा आशयाचे हे होर्डिंग शहरात लागले आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.